गावाकडचा हा ओरिजिनल दूध आमचा. हळू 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 पडली साय पडली.
शाबास.
हे बघताय दूध, ही साय संपूर्ण दुधावरची साय या टोपात काढणार आहे मम्मी.
फॅट असतो तो.
हो, आता ही साय जी आहे ना ती टोटल सहा लिटर दुधावरची आहे. हे सहा लिटर दूध आहे. पुण्यात मी तीस रुपये अर्धा लिटरनी घेतो, साठ रुपये लिटर आहे पुण्यात. हे सहा लिटर दूध आहे.
हम्म.
तर याचा आम्ही पनीर आणि दही करणार आहे. मम्मी मस्तपैकी पनीर बनवणार आहे. त्याच्यावर एक मस्त व्हिडिओ बनवतो, चांगला व्लॉग बनवतो.
बघ माझं पनीर कसं.
गावाकडचा हा ओरिजिनल दूध आमचा. याचं तूप आहे. कुणाला तूप बीप लागलं असेल तर लागत असेल तर सांगा.
काढ ये ना चमच्यान.
फक्त गावाकडचं तूप महाग आहे, कारण ते प्युअर तुम्हाला मी प्रोसेस दाखवीन कशी बनवतात म्हणून.
नाही नाही, साय कुठं लकट.
मम्मी कशी बनवते स्वतः.
इकडं
हां,
कर तू वर.
घाबरू नको. शाबास.
हळू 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 पडली साय पडली. आता ही साय जी पडली याची याचा दही लावायचा आणि याचा पनीर बनवायचा.
घे अजून अजून घे हा. पिवला पिवला घे. घे, आपल्याला दही हवा घे.
झालं.
याची
दही पुरा हवा ना पोरांना.
दही आता मग ह्यात ऑलरेडी खा हो मिक्स केला आहेस दही आधीचा आधीचा दही मिक्स केला आहेस
हां, काय? हां, नाही, आता नंतर लावायचं, गार झाल्यावर.
नाही? तोच म्हणतो आहे का पण.
हो, मग काय म्हणजे गार झाल्यावर त्याच्यात लावायचं.
हां, हाय म्हणजे असणारच. ही संपत्ती आमची खरी. हेच तर म्हणून तर प्रत्येक सीझनला गावाकडे येतो.
चपाती
भात कापणी म्हणा, भात लावणी म्हणा, गणपती, शिमगा.
चपाती लाटायची हे इथनंच घेऊन येतो मी.
हो मग
हो, इथनंच नेतो. गहू, तांदूळ, नाचणीचं पीठ.
हे पहा,
येताव म्हणून खाताव.
<laughs> येता म्हणून खाताव. ह्या व्हिडिओचं टायटल टाकतो, येता म्हणून खाताव.
बरोबर आहे.
कोणाला तूप वगैरे लागत असेल गावाकडचं ओरिजिनल तर मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला देतो.
चला,
येस,
इकडंच इकडं स्वस्त असणार.
इकडं स्वस्त आहे, इकडं इकडं बाराशे.
शहरात शहरात भेटत नाही ना गावरान गायचं, माहिती आहे तूप.
तो लय महाग आहे रे.
सर्वात जास्त सोन्याचा भाव आहे तुपाला.
बाय बाय
मग आता मग आता हे मम्मीला ऑर्डर देतो.
बायनं आणला नाही ना एक.
आपले जे सबस्क्रायबर्स आहेत ते मम्मीला ऑर्डर देतील. ज्याला पाहिजे त्याला सांग, त्यांनी सांगा, मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवतो. मस्त वाटतं गावाला तो, नाही डोक्याला ताप नाही.
शांतता
<laughs> हा
होणार नाही.
खराब नाही होणार नाही
आयडिया काय करायची, मच्छी ठेवला तर ना टोप तो हिच्यावर ठेवायचा म्हणजे खराब होतो.
हम्म.
असे आयडिया करता आम्ही. लिंबू लिंबू काय पिलीत नाही तो मच्छी होतो लिंबू.
आता हा दूध खराब करायचा आहे. खराब करायचं आहे म्हणजे आपल्याला त्याला नासवायचे.
नाही, बुवा लोक खाणार आहेत ना.
काय कोण बो तो तो पातेला आहे ना, तो उपडी घालून ठेवीन मग खराब होईल.
हे मच्छीला नको करू मम्मी, नको नको, ते वास लागतो त्याला.
मग मग
दुसरं काहीतरी कर उपाय.
लिंबू पिलू.
लिंबू पील, लिंबू पिलच तर बरं होईल,
लिंबू पील, लिंबू पिल चांगला आहे.
कारण आपल्याला बुवा लोक खाणार आहेत ना.
आई कुठे बाजारात गेली होती चिपळूणला.